नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
सीबीएसईमध्ये गार्गी पवारचे अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळवून घवघवीत यश, सर्व स्तरातून होते कौतुक. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने सीबीएसई दहावीचा निकाल नुकताच जाहीर केला आहे. या परीक्षेत कराडमधील अग्रगण्य अशा पोदर इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी कुमारी गार्गी प्रशांत पवार हिने अठ्ठ्याण्णव पॉईंट सात टक्के गुण मिळवून कराड सातारामध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. गार्गी प्रशांत पवार हिने मॅथ्समध्ये शंभरपैकी शंभर, I T विषयात शंभरपैकी शंभर तर मराठीमध्ये नव्याण्णव मार्क्स मिळवत हे उत्तुंग यश संपादन केले आहे. गार्गीच्या या यशाबद्दल पोदर इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य श्री अन्वय चिकाटे, उपप्राचार्य स्वाती मॅडम व सर्व स्टाफ यांनी अभिनंदन केले आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.